विषय आरपार, बातमी आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव जिल्ह्यातल्या तडवळे या ठिकाणी पोहोचलेलो आहे. मी सोमवारी 27 तारखेला मी तुम्हाला एक बातमी दाखवली होती की त्यांनी, आणि आता त्याच शेतात मी आता इथे उभारलेलो आहे. ते आपल्यासोबत समोरचे जी बाजू काय आहे ते आपण थेट जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
दत्तात्रय गोरोबा सावंत.
काय सांगताल, हे तुमच्यावर त्यांनी शेतात तुम्ही वाट त्यांना जाऊ देत नाहीत, येऊ देत नाहीत म्हणून असं तुमच्यावर त्यांनी आरोप केले होते, काय सांग?
नाही नाही, त्यांची वाट त्यांनी हुडकायला पाहिजे. एकशे आपलं 93 गट नंबर मध्ये त्यांचं बी क्षेत्र आहे आणि माझं बी क्षेत्र आहे. मी माझ्या क्षेत्रात जायला तर मला वाट आहे, मग त्यांची वाट त्यांनी हुडकावी.
हा,
त्यांनी आरोप भरपूर केलेत, मला हाणलं मारलं, कुऱ्हाडीनं घेऊन अंगावर आला, ते त्याने प्रूफ करून दाखवावं. असं तर काही झालेलं नाही.
बर. त्यांचं शेत कुठं आहे?
हे काय इथंच आहे 93 गट नंबर. हो, आणि त्यांच्या पलीकडून ती लिंबाचं झाड दिसतंय पाठीमागं, तिथं आमची वाट नाही.
बर.
श्यामलबाई गोरोबा सावंत.
त्यांनी वाट कुठून मागत देतात तुम्हाला?
ती वाट मागते 89, 90 आणि 132 मधनं, आणि त्यांचा निकाल लागलाय 132 आणि 98 मधनं. ती जी ती निकाल दाखवते ती 132 आणि 98 मधनं निकाल लागलेला आहे. त्याची कॉपी माझ्याकडे आहे, तुम्हाला दाखवतो कॉपी.
बघा, निकाल लागलेली कॉपी यांच्याकडे आहे असं त्यांनी म्हणत होते आपल्याला. त्यांनी दाखवत आहेत आपल्याला कॉपी निकाल लागलेली.
खाली खाली
बघा, त्यांच्यापाशी इथं निकाल लागलेली कॉपी आहे. तिकडे दाखवा कॅमेरा.
जी ती म्हणते निकाल आमचा लागला, ती किती मधनं लागलेला आहे ती इथं बघा, 132 आणि 98 मधनं निकाल लागलेला आहे.
आता आपल्यासोबत आपण ज्या शेतात उभारलो, ज्यांचं शेत आहे ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अलीकडे मामा, इकडे या इकडे. आता ह्यांचं शेत आहे, आपण ह्यांच्या शेतातून उभारला आणि त्यांना जाण्यासाठी ह्यांच्या शेताच्या शेजारी त्यांना वाट अशी पाहिजे असं त्यांनी आपल्याला म्हणत होते. ह्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
भीमाशंकर कानगे.
काय सांगचाल, तुमच्या शेताच्या शेजारून त्यांना बांधून त्यांना वाट पाहिजे, तुमचं काय म्हणचाल तुम्ही?
हा, जे त्यांची पहिली जुनी वाट आहे माझ्या उशाला, त्या वाटेने त्यांनी वागायचं. जुन्याला नंबर बांधाय उशाला, बैलगाड्या ही वाहत होत्या, जात होत्या. इकडे खाली शंकरमाळी, पुन्हा साळी, ते अशा तिकडे गाड्या जात होत्या ती गोपाळवाडी वाटाला खाली, आणि कोण वरून महाराजा लावून गाड्या येत होत्या. ही वाट आहे पहिली जुनी, त्या वाटेने त्यांनी वागायचं. तिथं नको म्हणायचं, हरकत कोणाचंच काही कारण लागत नाही. ती त्यांची त्यांनी बघायचं त्या वाट्याचा काय असेल बंदोबस्ती.
त्यांचा तुमचा त्यांना काय त्रास आहे का?
अजिबात नाही, आमचा त्यांना त्रास नाही, त्यांचा आम्हाला त्रास नाही. पण ते काही बी अन्याय करत होते, काय बरोबर आहे त्याचा अन्याय करणं, पण ते पटलं पाहिजे ना, अन्याय केलेला पटलं पाहिजे ना. आपण ते जर अन्यायच केला तर त्याला पटतच नाही. ते अरे काय बोलतं बोलतं.
दगड घेऊन टकोरीत हाणून घेतो, पोलीस स्टेशनला जातं. हा, आणि पोलीस स्टेशनला काय पाहिजे? रक्त निघालेलं पाहिजे. रक्त निघालं की केस झाली. हे असा एक त्याचा उद्देश आहे आणि नियम आहे. तर ही करतोय, ही चुकीचं करतोय.
तर काय मागणी आहे मग तुमची?
जे आपली जुनी वाट आहे त्या जुन्या वाट्याने त्याने वागायचं, आमचं काही अडथळा नाही.
त्यांनी वाट कुठून मागतात?
आमच्या 132 आणि 89च्या मधून मागतात. हा, तर तिथून वाट आम्ही देऊ शकत नाही. मला रान घेऊन 25-30 वर्ष झाली, तिथून रानाचं वाटच नव्हती तर. हा. आणि त्यानं माझ्या मागून घेतलं का आधी घेतलं ते आपल्याला माहित सुद्धा नाही.
बघा, आपल्यासोबत अजून हे दुसरे शेतकरी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
दिगंबर सावंत.
काय सांगता येईल तुमचं वाटेचं जे वाद जे चालू आहे काय?
हे वाटाचा वाद काय की डांबरी रोड त्याला जवळ आहे, जवळ असल्यामुळं ती म्हणतो की मला इथूनच वाट द्या. एकतर एक 3 फुटाचा बांध आहे ती दोघांच्या मधला, 132 आणि 89 गट नंबर मधला. पण जे ना ज्या क्षेत्रातलं रान घेतलं, ज्या गटातलं रान घेतलं त्या गटाला खालून वाट आहे गोपावाडी साईडकडून, त्या वाटाने आम्ही त्यांना जाऊ म्हणतो.
महादेव कसबे तिकडूनच
महादू कसबे च्या भावाचा आम्ही घेतलेली जमीन, ती तिथूनच वागतो. मग त्यानं आमचं म्हणणं की तू बी तिथूनच वाग, काय एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि तरी जर नसेल तर बाबा ही नंबर बांधा, ह्या नंबर बांधाने तू वाट हुडक कुठं आहे ती. बरं ती म्हणतो मग आम्हाला हानमार करते, त्याचा आमचा विषय सुद्धा येत नाही, किंवा ती बी आमच्या वावरात कधी आला नाही, किंवा आम्ही त्याला कधी अडवायला जात नाही.
त्या नंबरवर वाट बी आहे.
काय ती म्हणतो मी माझ्या अंगावर काठी कुऱ्हाडी घेऊन आली, कुठं मला हानमार केली, कुठं शिव्यागाळी केली, ही काही सब खोटं आहे. आणि उलटा आम्ही त्याच्यावर हे करायला पाहिजे की बाबा तू असं काय केलं तसं काय केलं, पण ती बाकीचा विषय पुढला आहे. काय तर आमचं म्हणणं एकच आहे, त्याची वाट खालून आहे, त्यानं खालून वाट बघावी, किंवा इकडून जर ह्या नंबर बांधाने जर त्याला जायचं असेल, ह्या नंबर बांधाने कुठून जायचं काय जायचं ते त्यानं हुडकावं. आमचं म्हणणं एवढंच. वाट तर रडी आहे, ही वाट तुम्ही बघू शकता, ही वाट रडी आहे. पण ती काय करतो की बाबा मला हानमार केली, मी गरीब माणूस आहे, मी भोळा माणूस आहे. आता त्याची बहीण तर कवा इथं आलेली बी नव्हती, तिला माहित पण नाही बाबा ही कुणाचं रान आहे, ही कुणाचं रान आहे. तर तिथं ऑफिसपाशी जाऊन काय म्हणली की बाबा माझ्या भावाला यांच्यापासून धोका आहे. काय धोका आहे ती त्यानं आम्हाला सिद्ध करून दावा. आमचं म्हणणं एवढंच आहे. आमच्या इज्जतीची बेइज्जती ह्यानं केलेली आहे, ती आम्ही कंप्लेंट तर देणारच आहोत, तसा विषय नाही. पण आमची जी इज्जतीची बेइज्जती ही लाखो माणसाची मीडिया समोर त्यानं केली, ती आम्हाला सिद्ध करून दावा की बाबा त्याला कवा आम्ही हानमार केली, कवा शिवायगाळी केली, हे आम्ही त्याला प्रश्न विचारणार आहोत. बस एवढंच बोलणं आहे. आमचं म्हणणं आहे की ही वाट आहे, ह्या वाट्याने त्यानं त्याचे त्याचे कुठून जायचं काय जायचं वाट एकतर हुडकावी, किंवा ज्या गटातून त्यानं रान घेतलंय त्या गटाला वाट कुठून आहे त्या गटात वाट हुडकावी आणि तिथून जावं. आम्हाला इनाकारण मानसिक त्रास देऊ नये, दुसऱ्याचं कोणाचं हे ऐकून आम्हाला मानसिक त्रास देत आहे, ह्याच्याविषयी आमचं बोलणं आहे, दुसरं काय नाही.
बघा, आता आपण तडवळा या ठिकाणी इथं पोहोचलेलो होतो 27 तारखेला सोमवारी.
त्या शेतकऱ्याने आपल्याला फोन केला होता, त्यांनी निवेदन दिलं होतं कलेक्टर ऑफिसमध्ये. त्यांची मी तुम्हाला बातमी दाखवली होती, त्यांची बाजू काय आहे ते दाखवली होती. त्यांची बाजू अशी होती की शेतकरी त्यांना शेतात जाण्यासाठी वाट नाही आणि जे वाट ज्यांच्या शेतातून त्यांना जायचंय त्यांनी त्यांना जाऊ देत नाहीत असं म्हणून ते आपल्याला सांगत होते. पण मी त्यांची दुसरी सहित बाजू तुम्हाला दाखवलेली आहे, त्यांचं सहित म्हणणं काय आहे ते मी तुम्हाला थेट दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. आणि अशी काय वेगळे विषय असते खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलची 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभिजावळी सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, तडवळा, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.